राहाता शहरात चोऱ्यांचं सत्र काही थांबायचं नाव घेत नाहीये. सात एप्रिल रोजी पहाटे तीन वाजण्याच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी चितई रोड लगत असलेल्या एका चॉकलेट, बिस्किट तसेच वेफरच्या गोडाऊनचे शटर वाकून गोडाऊनच्या कार्यालयात प्रवेश केला. त्या ठिकाणी असणाऱ्या सामानाची आणि कपाटांची उचकापाचक करत एका कपाटातील पंधरा हजार रुपयांची चिल्लर चोरून नेली. ही सर्व घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून चोराने आपला चेहरा कपड्याने झाकलेला असल्याने चोराचा शोध लावणे तसे अवघडच आहे. मोठ्या चोरीच्या उद्देशाने आलेल्या या चोरट्यांच्या हाती जास्त काही लागले नसले तरी राहाता शहरात व्यावसायिकांची दुकानं फोडणे तसेच घरफोड्यांचे प्रमाण वाढले. तालुका आणि शहराच्या प्रमाणात राहाता पोलीस ठाण्यात कर्मचारी संख्या कमी आहे, त्यामुळे पोलीस कर्मचाऱ्यांवर देखील कामाचा मोठा ताण असतो. त्यातच आता निवडणुका तोंडावर आल्याने पोलिसांवरील कामाचा ताण अधिक वाढलाय. त्याचाच फायदा घेत चोरटे राहाता शहरात आणि तालुक्यात हात साफ करून घेत आहेत. प्रतिनिधी जावेद सय्यद, MY NEWS, राहाता.